आपल्या परिसरातील ताजी update पाहिजे आहे ना? तर मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून 43 इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे 11 डिसेंबर 2025. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham Hospital Test Tube Baby Centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. नाशिक जिल्ह्यामधील मालेगाव तालुक्यामध्ये झालेल्या प्रकरणामध्ये राहुरी शहरामधील तरुणांनी पोलीस आणि महसूल प्रशासनाला निवेदन देत निषेध नोंदवलाय. निवेदनात म्हटलंय की मालेगाव येथील डोंगराळे गावामध्ये एका 3 वर्षाच्या चिमुरडीवरती राक्षसी मनोवृत्तीमध्ये नराधमानं बलात्कार करून तिच्या डोक्यामध्ये दगड टाकून तिचा खून केला. अशा राक्षसी मनोवृत्तीच्या विजय खैरनार यास फाशीची शिक्षा देण्यात यावी आणि कडक शासन व्हावं, अन्यथा सदर नराधमास लोकांच्या हातामध्ये सोपवण्यात यावं, ते देखील आपल्यापेक्षा चांगली शिक्षा देतील. तरी आमची एकच इच्छा आहे की सदर आरोपी विजय खैरनार यास कोणत्याही न्यायालयामध्ये खटला दाखल न करता त्याचं एन्काउंटर करण्यात यावं, जेणेकरून अशा राक्षसी मनोवृत्तीच्या नराधमांच्या मनामध्ये दहशत निर्माण होईल आणि सदर चिमुरडीला न्याय मिळेल. तर या निवेदनावरती निलेश शिरसाट, शेख युनुस, अतुल थोरात, अक्षय शिरसाट, साद सय्यद, सुभाष शिरसाट, दत्तात्रय गरड, विशाल लोंढे, सैफ शेख, विराज शिरसाट, साई गवळी आदींच्या सह्या आहेत. मनोज साळवे, c 24 taas, Rahuri.